तिथं खायला नाही. कशामुळे नाही माहित आहे का तुम्हाला? तिथं जाती जातीमध्ये भांडणं झाले, भांडणं चालू, शिया सुनी, हिंदू मुसलमान, भांडणं चालू असल्यामुळे ते त्यांचे विकासापासून दूर गेले. आपल्या देशामध्ये अनेक जाती आहेत, पण आपण एकमेकांसंग भांडत नाहीत, याच्यामुळे आपली प्रगती. आपले लोक काय झाले, भांडले नाहीत, शिक्षणाकडे लक्ष दिलं, तिथं शिक्षणाकडे लक्ष नाही, म्हणून तिथं खायला मोतल आज. आज खायला नाही, तिथं उपाशी लोक बरेच. त्यांनी मग अणुबॉम्ब तयार केला, म्हणे तुमच्या अणुबॉम्ब टाकू. ते अणुबॉम्ब टाकत नाही तर टाकला तरी आपलं एस फोर हंड्रेड सिस्टम आहे, चारशे किलोमीटर उडीत आहे ते. किती किलोमीटर? तिथून निघलं क्षेपणास्त्र की चारशे किलोमीटर उडीत आहे, इथून मुंबई इतकं धाड दिशेनं वर निघल्या निघल्यात. त्याच्यामुळे ते घाबरलेले. त्यांना वाटतं की नुसतं आपलं मनावा मनावा नुसतं अणु हल्ला अणु हल्ला मग घाबरून हे करणार नाही, पण तसं काही होणार नाही. आपले बडबड रे आणि आपल्या देशामध्ये आपण भांडत राहावं अशी त्यांची इच्छा आहे. आपण जगामध्ये पाचव्या नंबरला जीडीपी टोटल उत्पन्नाच्या बाबतीत, जगात जे उत्पन्नाचे देश आहे सगळ्यात, अमेरिका सगळ्यात पुढे आहे, चायना दोन नंबरला आहे, तीन नंबरला जी जर्मनी, जपान चार नंबर आणि आपण पाच नंबरला आहे. आपण सगळ्यात सगळ्यात झपाट्याने पुढे चाललो आणि हे सगळ्या देशाला देखवत नाही, म्हणून त्यांनी आणि आपलं काय, आपण काय करायलो, सारखी प्रगती करायलो, भांडत नाही, जाती जातीमध्ये भांडणं करत नाही, शिक्षण घेतो. आणि हे बाकीचे काय होते, बाकीचे जे पाकिस्तान सारखा देश शिक्षणामध्ये पुढे नाही, त्याच्यामुळे तो भांड भांडणं चालू त्यांचे अतिरेकी एकमेकांविरोधात.